मी रामेश्वर बद्दर. मित्र हो, अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर मी बोलू इच्छितो. दिवसेंदिवस विकास कामाचा निधी इतर वळवला जात आहे आणि दुसऱ्या बाजूला झारीतील शुक्राचार्य प्रवृत्तीचे अधिकारी हे शासनाच्या तिजोरीवर डाका दरोडा टाकण्याचं, मड्यावरचं लोणी खाण्याचं पाप करताना दिसून येत आहेत. यात प्रामुख्यानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नपूर्तीसाठी दिवसेंदिवस समाज कल्याण खात्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. पण काही डम्मी संस्था काढून, काही धनदांडग्याच्या संस्थाच्या आहारून, तर काही वेगवेगळ्या मार्गाने समाज कल्याण खातं हे फक्त स्वतःचं कल्याण करून घ्यायचं पाप दुर्दैवानं करताना दिसून येत आहे. अशा एका परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कल्याणात, यांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी खऱ्या अर्थानं भारतरत्न म्हटलं गेलं, त्यांच्या कल्पनेत जे दलित आहेत, जे कष्टकरी आहेत, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. त्या योजना काही शासकीय पातळीवर राबवल्या जातात, काही वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून राबवल्या जातात. या संदर्भात सविस्तर लेखाजोखा तर आम्ही देणारच आहोत. पण अशा मुजोर, मस्तवाल आणि उन्मत्त अधिकाऱ्यांना कोण वठणीस आणणार? पैसा हा आपल्या पापाची जहागिरी समजून ज्या पद्धतीनं लुटण्याचं पाप घडत आहे आणि लोकप्रतिनिधीची मिलीभगत करण्याचं पाप जेव्हा घडतं तेव्हा या राष्ट्राला, या राज्याला कोण वाचवणार? हेच का कल्याण करण्याचं शासनाचं धोरण आहे? दरोडेखोर कशामुळं अशा प्रकारचं वागत आहेत हे सुद्धा अत्यंत महत्वाची जबाबदारी आज येऊन ठेपलेली आहे. या संदर्भात थोड्याच दिवसात समाज कल्याण विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या योजना, प्रत्यक्षात होत असलेली अंमलबजावणी आणि झारीतील शुक्राचार्य प्रवृत्तीचे अधिकारी हे स्वतःचं कल्याण करून घेण्यासाठी आणि काही हितसंबंधी जे की सत्तेत दलाल, सत्तेतील दलाल म्हणून कुणाच्या तरी बाजूनं बसून काम करतात आणि त्या ठिकाणी त्या बळावर हे सगळं काही वाटोळं बर्बाद करण्याचं पाप घडत आहे. आणि अशा एका परिस्थितीच्या माध्यमातून मित्र हो, एखादा वसतिगृह असेल ते फक्त कागदोपत्रीच आहे का प्रत्यक्षात आहे याचं पाहणं गरजेचं आहे. कागदी मेळ आणि हातात सारा म्हणजे खेळ जो चालू आहे, कुठं पाप फेडणार? हे रक्त पिण्याचे उद्योग ज्या पद्धतीनं सुरू आहेत हे अत्यंत लांछनास्पद आणि लाजीरवाणी आहेत. आज भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत म्हणत असताना आपणच आपल्या भावाची हत्या, आपणच आपल्या भावाचा म्हणजे नरडीला नख घोटण्याचं पाप तर करत नाहीत ना? कारण एखाद्या अधिकाऱ्याला पैसा दिला जातो, पगार दिली जाते, यंत्रणा दिली जाते, बंगले गाड्या दिल्या जातात, ते हे पाप करण्यासाठी नाही तर हे फक्त लोकांच्या हितासाठी. एखाद्या सडकेचं काम नाही चालू करून खराब केलं तर बोलता येत आहे, पण या ठिकाणी समाज कल्याणच्या माध्यमातून या वेगवेगळ्या योजना, समाज कल्याणमध्ये जिल्हा परिषद विभाग वेगळा आणि स्टेट गव्हर्नमेंटचा वेगळा, आणि अशा एका परिस्थितीमध्ये लूट के खाओ बाट के खाओ अशा प्रकारचं पाप जेव्हा घडतं तेव्हा हे नेमकं समाज कल्याण हे फक्त काय अधिकाऱ्यांच्या कल्याणासाठी, हितासाठी आणि तुंबडी भरण्यासाठी आहे की काय असं वाटतं. मित्र हो, तरुणांनो सर्वांनी जागरूक राहा. अशा प्रकारच्या प्रवृत्तीला वेळीच जागरूक करणं गरजेचं आहे. हक्कासाठी ज्या पद्धतीनं पण महात्मा गांधींनी ब्रिटिशांना चले जावचा नारा दिला, त्या पद्धतीनं अशा मुजोर, हरामखोर आणि झारीतील शुक्राचार्य प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यांना हा अशा ज्या ज्या ठिकाणच्या तक्रारी येतील ते मात्र त्यांना निलंबित करून त्याची चौकशी झाली पाहिजे. कारण आज आपण पाहत आहोत मराठवाडा ही संतांची भूमी म्हणत असताना मराठवाड्यामध्ये गोरगरिबाच्या हिताचे कल्याणाचे निर्णय घेतले जात असताना एका बाजूला बीड मध्ये आका या विषयावरून अनेक आका नव्हे तर latur जिल्ह्यात सुद्धा कदाचित समाज कल्याण खात्यात काही बोका तर बसलेले नाहीत ना, याचा सुद्धा गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आलेली आहे. कशासाठी हा देश स्वतंत्र या डाकू दरोडेखोर प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यांना समृद्धी आणण्यासाठी, समृद्धी अधिकाऱ्याची, समृद्धी कर्मचाऱ्यांची आणि समृद्धी मुठभर लोकांची, हे कुठंतरी पाप थांबलं पाहिजे. जर थांबणार नसेल तर या ठिकाणी गावनिहाय, संस्थानिहाय आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी कशा कशा पद्धतीनं घर वाटपात घोटाळा असेल, खरेदी विक्री व्यवहारात घोटाळा असेल आणि मुजोर पद्धतीनं ज्या वेगवेगळ्या योजना समाज कल्याणच्या म्हटल्या जातात, मग त्या ठिकाणी रस्त्याचा असेल किंवा अन्य काही असेल, कुठंतरी या लोकांना त्यांचा जाब विचारायची, त्यांना देशोधडीला लावण्याची वेळ आलेली आहे. वसतिगृहावर मुलं नसतात, असले तर त्यांना जेवण बरोबर मिळत नाही. अशा एक दोन नव्हे अनेक प्रकारच्या दुर्दैवी घटना घडताना दिसून येत आहेत. मित्र हो, लोकशाहीच्या रक्षणासाठी फक्त पत्रकार म्हणूनच नाही, एक युवक म्हणून, जागरूक नागरिक म्हणून ही सर्वांची जबाबदारी आहे. गेल्या काही दिवसापासून लोकप्रतिनिधी नसल्यामुळं अधिकाऱ्यांना मात्र आपल्या आपल्या थैलीमध्ये गुळ भरण्याचं काम सुरू आहे. म्हणून जागते रहो आणि अशा मुजोर चोर भ्रष्टाचारी अधिकाऱ्याविरुद्ध आवाज उठवण्याचा संकल्प सगळ्यांनी मिळून करणं गरजेचं आहे. तुम्ही निश्चित समाजहितासाठी खऱ्या अर्थानं फुले, आंबेडकर, शाहू महाराज यांचं नाव घेऊन चालणार नाही. छत्रपती शिवाजी राजेंचं फक्त नाव घ्यायचं तर करणी मात्र करणी आणि कथनीमध्ये जर फरक असेल तर हे योग्य नाही. म्हणून खऱ्या अर्थानं भारत जर सोने की चिडिया बनावी वाटत असेल तर अगोदर गाव पातळीवर एका एका लोकांच्या समाजाच्या कल्याणाचा विचार करत असताना पाठमारी करणाऱ्यापासून, मुजोर लोकांपासून देश वाचवणं, राज्य वाचवणं, जिल्हा वाचवणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर महसूल विभागात सुद्धा जे वसुलीचे महान प्रताप चालू आहेत ते सुद्धा थांबणं तेवढंच गरजेचं आहे. मित्र, Marathwada Neta आम्ही अत्यंत निर्भयपणे, बिनधास्तपणे, बेधडकपणे लोकांपर्यंत, आमच्यापर्यंत मिळालेली माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.